मागील अडीच वर्षांपासून राजकीय दबाव तंत्राचा वापर करून मला त्रास देण्याचे उद्योग सुरू आहेत परंतु मी न घाबरता लागेल ती माहिती देत आहे आणि शासकीय यंत्रणांना सहकार्य करणार असे मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय तिला पुन्हा एकदा तुम्ही आलेला आणि तुम्हाला बोलवण्यात आलेला आहे का खर गेल्या दोन चौकशी सुरू होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आम आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे आम्ही दिलेली आहे पण गेले सुद्धा मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज तरी पुन्हा एकदा त्यांच्या फॉरमॅट मध्ये माहिती मागवली बोलली मध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर तर एकोणीशे शहाण्णव भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि कुठली तर एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना एकशे बी एक एखाद्या जुन्याची चौकशी होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनी सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्कुटीने केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल मी त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते सगळ्या मी करणार आहे आणि मी एक आता त्यांच्याकडे हजूर त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काही माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा हा चौकशीचा सिमेरा चालू झाला आहे नेमकं काय वाटतं याच्यामध्ये तर चौकशी आम्ही जी दिली आहे ती प्रॉपर्टी दिली आहे दिली ती तर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार्य पहिल्या धोरण ठरवलंय ते आम्ही करणार नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असाल कारण आपण बहित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांचे चौकशी झाल्या आहेत ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर त्या चौकशा ऑटोमॅटिक बंद झाल्यात म्हणजे नोंदवन सुद्धा बंद झाले आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या त्याच्याजबाला भेट करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील तर तुमच्यासोबतच राजन चळवी यांची पण चौकटी सुरू होती राजन चळवी शिवसेनेत किंवा भाजप भाजपने काय चर्चेबद्दल किती पाहायला मिळते तर मी तुमच्यासोबत कणकवली सिंधुदुर्गचे माजी आमदार वैभव नाईक यांना मंगळवारी रत्नागिरी येथील एस सी कार्यालयात हजर राहण्याचे पुन्हा समन्स बजावण्यात आले होते त्यानुसार ते रत्नागिरी येथील कार्यालयात सहकुटुंब हजर झाले आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी लढाई असेल ती मी लढेल कोण माझे रचलं आणि पूर्ण असेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन देखील बोलत आहे त्यामध्ये देखील चौकशी नाही नाही त्या का आलेल्या त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागे तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्या पण त्याने चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धती माहिती दिली तुम्ही म्हटलं की याबद्दल माहिती दिलेली आहे कुठलाही वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती वेगळे प्रश्न आहे त्यांना आता माझ्या मते इथे अधिकारी सुद्धा बदल त्यामुळे त्यांना काय माहिती पाहिजे त्यामुळे त्या पद्धतीने माहिती त्यांच्या पक्षात गेला की राजकीय दवा बंद होतो असे माजी आमदार वैभव नाईक रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि ही लढाई आता मला एकट्यालाच लढावी लागणार आहे असंही म्हणाले आणि पुढे नुगा गिर गिर महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा